छत्रपती
शिवाजी महाराज की
जय. जाऊया की नाही
जाऊ ना.
कॅम्पला जाऊ.
ते आम्ही आमच्या पुढच्या जनरेशनला देतोय, त्यांना कसं चालायचं, काय करायचं, महाराजांचा इतिहास सांगतो.
हा
हे आजूबाजूचे किल्ले आहेत, जसा हा इर्शाळगड आहे, पाठीमागे प्रबळ आहे, हे समोर माथेरान हे.
हा बरोबर करतो ते.
चाले करतात काही, म्हणजे गडाचं पावित्र्य राखत नाही.
हा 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 ते आहे.
तर तुम्हा आम्हा सगळ्यांचं कर्तव्य आहे की असं जर कोणी करत असेल तर आपण त्याला ठिकठिकाणी रोखलं पाहिजे, टोकलं पाहिजे.
आम्ही रोखतो, प्रत्येक वेळी रोखतो त्या गोष्टीला आम्ही.
आम्ही आता इथे वरती
ऐकलं नाही तर ठोकलं पण पाहिजे.
हां हां हां
या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तरच आपल्या गडांचं पावित्र्य राखलं जाईल.
हां हां बरोबर. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? माझं नाव आहे अभिषेक. स्वागत आहे माझ्या अजून एक नवीन ट्रॅकिंग व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आज आहे 15 ऑगस्ट. तर 15 ऑगस्ट तुम्हाला माहीतच असेल. तर आज पहिले आपण ध्वजारोहण करू, त्यानंतर ट्रॅकिंग वगैरेचे कपडे चेंज वगैरे करू घरी जाऊन, आणि त्यानंतर आपले काही जे मित्र आहेत ते मुंबई साईडून येणार आहेत, स्टेशनला आपण पिक. तर चला फायनली मित्रांनो, आपला ध्वजारोहणाचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे आणि सध्या तरी आपला मित्र रेल्वे स्टेशन आपली वाट बघत आहे. चला त्याला पिक करू पहिले. तर हा बघा, यांनी एवढा टाइमपास केला ना माझा. मी त्याला बोललो ब्रिज खाली बसा बस, तर तो कुठं जाऊन बसला काय माहीत. तू दुसरी ट्रेन आली पाठीमागून तुझ्या.
मग तिथंच बसले मी साईडला.
अरे मी तुला पूर्ण ब्रिज शोधला. तर मित्रांनो, आम्ही खाली बाईक पार्क करून आता ट्रॅकिंगसाठी सुरुवात केलेली आहे आणि आपल्याबरोबर आक्की, हे आक्की आणि हा सचिन.
ठेव ठेव.
यांनी माझा एवढा टाइमपास केला ना स्टेशनवरती, तर काय बोलू तुम्हाला, एवढा दिमाग खराब केला यांनी.
या गोष्टी तुला मारू का इथं मी?
हा हा मारू शकतो ना.
या गोष्ट मारू का तुला इथं?
अजून एक नवीन चेहरा सानू.
एवढा
काय हा मग मग तुला अक्की बोलत नाही?
अक्की सगळीच बोलतोय आता, पण जाऊ दे.
मग
अक्की बोलायची सुरुवात ना पहिले आब्याने लावली, सगळी पहिले आकाशच बोलायची.
हा मग तुला बोलत नाही अक्की, तसं याला नाही काय बोलत आपण.
Thanks lot बोल. हा सचिन कोण आहे?
सचिन.
कोण आहे सचिन? सचिन कोण आहे?
तर आपली आता ट्रॅकिंगसाठी सुरुवात तर झालेलीच आहे.
आता जातो म्हणून इथं सचिन आहे.
तर मित्रांनो, थोडा वरती आल्यानंतर तुम्हाला इथे चांगला असा व्ह्यू बघायला भेटेल. हे पाहू शकता सह्याद्रीचा चांगला असा व्ह्यू. आणि आपले काही जे मेंबर आहेत ते खूप थकलेले आहेत, त्याच्यामध्ये एक अक्की एक येतो
मी नाही. ए मी कुठं नाही, तू काय नाही काय ते काय पण बरोबर तरी.
आणि हा एक जोशामध्ये वरती तर जातो पण मध्ये तर जाऊन बसलेला असतो.
हा ना.
बघा देवा नक्कीच. इथे अजून काही ट्रॅकरसुद्धा आलेले आहेत, तर तुम्ही इथे समोर बघू शकता. तर आपण यांना विचारूया यांचा एक्सपिरियन्स कसा होता.
तर कसा होता एक्सपिरियन्स ट्रॅकिंगचा? ट्रॅकिंगचा एक्सपिरियन्स कसा होता? कुठून आलात तुम्ही? मुंबईवरून. सर्व काय पूर्ण वेगळे आहेत का? तर आपल्या सचिननी थोडीफार रिक्वेस्ट करून आपल्याला झेंडा मिळवलेला आहे.
तुम्ही झेंडा फडकवला.
तर आपल्याला वरती गडावरती जाऊन फडकवण्यासाठी अजून काही ट्रॅकर सुद्धा आहेत. तर कसा कसा वाटला ट्रॅक?
एकदम सुंदर सुंदर ट्रेक आहे, मस्त आहे. आम्ही स्वातंत्र्य दिनासाठी आज आलो इकडे होतो इथं.
सारा बोल,
Very nice.
मराठीत सांग कसं वाटतं.
सुंदर आहे, मस्त आहे. आमची बच्चे मंडळी दरवर्षी शाळेमध्ये फ्लॅग होस्टिंगला जातात, पण आज त्यांनी किल्ल्यावरती होस्टिंग केलंय.
थांब थांब, ते सांग.
प्लस त्यांनी त्यांच्या टीचरशी आज लाईव्ह ते आम्ही व्हिडिओ कॉलवरती ते बोलले, त्यांच्या टीचरनी पण त्यांना आज अप्रिशिएट केले आणि फोटो वगैरे काढून आम्हाला पाठवा, शाळेच्या बोर्डावरती लावत ते पण म्हणाले.
मस्त.
नाव सांग, नाव सांग बेटा.
नाव काय यांचं?
पोई सारा रणजित.
न तुमचं?
भोईर आर्या दिनेश.
सर आपलं?
माझं नाव संजय गुंजकर.
सर तुमचं?
भोईर रणजित.
हा, कुठून आलात आपण?
भिवंडी.
आम्ही ॲक्च्युली आमचा साहस ॲडव्हेंचर म्हणून ग्रुप आहे. आम्ही भिवंडीवरनं आलेलो आहोत.
हां.
आम्ही दरवर्षी ट्रेक तर करतो आणि दरवर्षी कुठल्या कुठल्या तरी एखाद्या किल्ल्यावरती 15 ऑगस्टला आम्ही फ्लॅग होस्टिंगला जातो. हा गेले जवळजवळ एक 16 वर्षाचा आमचा नित्यनियम आहे, रेग्युलर जातो.
मस्त, चांगलं आहे वाटलं ऐकून.
हो या, thank you, thank you.
भेटूया पुन्हा कधी.
नक्कीच नक्कीच.
यावर्षी आम्ही आमच्या नवीन पिढीला संधी दिली आमच्या सोबत करण्यासाठी.
हां, मस्त. आता चांगलं वाटलं ऐकून.
जशी तुम्ही संधी द्याल तशी त्या पिढीला समजेल.
हो,
एक्झॅक्टली. आम्ही तेच की महाराजांचं जे काही शिकवण आहे, जे आमच्यात आले ते आम्ही आमच्या पुढच्या जनरेशनला देतोय.
आपण सांगितलं नाही तर. हां. हां.
त्यांना कसं चालायचं, काय करायचं, महाराजांचा इतिहास सांगतो. हे आजूबाजूचे किल्ले आहेत, जसा हा इर्शाळगड आहे, पाठीमागे प्रबळ आहे, हे समोर माथेरान, ही रामबाग पॉईंट आहे, तिकडे अलेक्झांडर.
हां, बरोबर. हां.
हे मुलांना सगळ्या जॉग्रफीकडे त्यांना सांगतो. त्यामुळे त्यांना पण कळलं, अरे हा इथे किल्ला आहे. मग इर्शाळ गेल्या वर्षी इथे लँडस्लाईड झालं होतं, ते त्यांना सांगितलं की बाबा इथे असं असं गाव गाडलं गेलं होतं.
हां, बरोबर.
तर ते सगळं त्यांना सांगितलं, त्यामुळे त्यांना कळलं की इथे काय अनुभव आला, की काय होतं, कसं लोक कशी राहतात.
म्हणजे त्यांना पण अनुभव होऊन जाईल.
आपण कसं एक मटेरियलिस्टिक लाईफमध्ये राहतो, पण हे ॲक्च्युअल नेचरमध्ये लोक राहतात, ते पण आज त्यांनी जीवन जवळून बघितलंय, कसे लोक राहतायत वगैरे.
त्यांचं जीवन कसं आहे ते त्यांना समजू.
तेच तेच त्यांना कळलं पाहिजे की ह्यासाठीच आणायचं.
पण चांगलं वाटलं ऐकून तुम्ही लहान मुलं.
या या या, thank you, thank you. तुम्ही पण लोकांना सांगा, संदेश द्या वगैरे.
हां, नक्की.
आणि वाटेत कोणी वेडेवाकडे चाले करतात काही, म्हणजे गडावर येऊन गडाचं पावित्र्य राखत नाही, तर तुम्हा आम्हा सगळ्यांचं कर्तव्य आहे की असं जर कोणी करत असेल तर आपण त्याला त्याच ठिकाणी रोखलं पाहिजे, टोकलं
आमच्यापासून आम्ही पूर्ण प्रयत्न करतो. हां हां हां, ते आहे. आम्ही रोखतो, प्रत्येक वेळी रोखतो त्या गोष्टीला आम्ही.
नक्की नक्की.
पाहिजे.
आम्ही आता इथे वरती
ऐकलं नाही तर ठोकलं पण पाहिजे.
हां हां हां.
या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तरच आपल्या गडांचं पावित्र्य राखलं जाईल.
हो हो,
हां हां, बरोबर.
कारण गड हे आपल्या महाराजांच्या इतिहासाचा रक्तरंजित वारसा आहे.
बरोबर.
हां,
महाराजांच्या काळात ज्या ज्या गोष्टी इथे घडलेल्या आहेत त्या सगळ्याच्या खानाखुणा आहेत, त्या तशाच आपण जपून ठेवल्या पाहिजेत.
जपून ठेवलं पाहिजे.
एकदा आपण महाराजांसाठी बोलूयात. छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी,
हर हर.
महादेव. खरंच अंगाला काटा आला हे ऐकून, एकदम चांगला वाटलं हे ऐकून.
Thank you, thank you, thank
तुम्ही कुठून आलात?
आम्ही इथेच नेरळ माथेरान.
अरे वा वा, लोकलच आहात तुम्ही तसे.
चला, जवळचेच आहोत.
चला भेटूया पुन्हा कधीतरी आपण.
हो, चला, तुम्हाला पण शुभेच्छा.
जय शिवराय.
तर चला आता आपण इथं आराम केल्यानंतर आता निघूया वरती गडाकडे.
तर पाहायला गेलात तर मुंबई पुणे महामार्गावरील कर्जत हे अनेक भटक्या ट्रॅकरचे आवडते गाव आहे आणि कर्जतच्या आजूबाजूला अनेक असे किल्ले देखील आहेत. त्यातला सह्याद्रीच्या कुशीत वसलेला आणि अजून एक किल्ला तो म्हणजे किल्ले सोंडाई. माथेरानच्या डोंगराच्या सानिध्यात असलेल्या या किल्ल्याचे काही फारसे अवशेष नाहीत, पण हा ट्रॅक निसर्ग सौंदर्यामुळे व किल्ल्यावरील 15 फूट कातल टप्प्यांवरून थरारक होतो. तर सोंडाईवाडी व वावर्ले ही दोन किल्ल्याची पायथ्याची गावे आहेत. जर तुम्हाला किल्ल्यावर यायचे असेल तर तुम्हाला कर्जत स्टेशनवरून शेअरिंग ऑटो किंवा तुम्ही प्रायव्हेट व्हेकलने पण येऊ शकता. तर बघायला गेलात तर किल्ल्याचा बेस गाव आहे सोंडाईवाडी. तर किल्ल्यावर माथेरानचे डोंगर, मोरबे धरण, प्रबळगड, इर्शाळगड, कर्नाला व मणिकगड, श्रीवर्धन असे काही किल्ले पाहायला मिळतात आणि नागफणी व इच्छेचे सुलके देखील पाहायला मिळतात. किल्ल्याची उंची बघायला गेलं तर समुद्रसपाटीपासून 365 मीटर एवढी आहे.
तर चला मित्र, फायनली आपण जो आहे गडाच्या टॉपवरती पोहोचलेलो आहे. इथे बघू शकता समोरच जे आहे सोंडाई देवीचं मंदिर पाहायला भेटेल इथे वरती. तर इथे आपले शूज वगैरे रिमूव्ह करून वरती जाऊया. इथे सूचना फलक पण बघायला भेटेल तुम्हाला. शूज रिमूव्ह करण्याचा, शूज वगैरे काढायचंच. तर चला जाऊन सोंडाई देवीचं दर्शन घेऊया आपण.
ऐक ना, त्यांची भांडण चालले, इकडे येतो.
अरे पक्का भित्रा आहे तो.
एक 24.
तर अशाच प्रकारे मित्रांनो आपली सोंडाई गडाची ट्रॅकिंग ही कंप्लीट झालेली आहे. तर आपण आपल्या जो बरोबर सोबत जे मित्र आले त्यांना विचारूया एक्सपिरियन्स कसा होता सोंडाई गडाचा. तर कसा होता एक्सपिरियन्स सोंडाई गडाचा?
मस्त इजी आहे.
हा.
मस्त इजी आहे एकदम.
अजून बस.
मजा आली, मजा आली.
आक्या, तुला कसा वाटला?
एकदम मस्त होता, म्हणजे ट्रेक करायला मजा आली, पण एवढा विषय होता की गरमी खूप आहे हो.
हा, ते तर आहे.
हाल झाले हाल.
हां, तर सानिका, तुझा कसा होता एक्सपिरियन्स?
मजा.
खूप मस्त. पुन्हा एकदा येईन मी.
मस्त तरी. हा,
परत एकदा येईन
एकटे येशील का?
तुझ्यासोबत.
तर चांगला वाटला हा ट्रॅक करून. तर तुम्ही पण नक्की या, आम्ही तुम्हाला लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देऊ.
मित्रांनो.
तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, see you.
रायडा.